नमस्कार. तर आज बघा मी चालले नेरूळला नेक्सस मॉलला. तर तुम्ही कोणी गेलेले असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही पहिल्यांदाच चाललो आहे आणि मी ब्लॉग घरून नाही केला, कारण की माझ्या लक्षात नाही आलं. मोठा मुलगा हसला त्याबद्दल सॉरी तुम्हाला पण, कारण मी घरून निघताना विसरली ब्लॉग बनवायला. तर हे बघा मी चाललो आहेत आता. हे नवी मुंबई महानगरपालिका आहे दिसते आणि खूप उन्हाचं चाललो आहे आम्ही आता. 11 वाजल्यापासूनच होतं, पण आम्हाला आता घरीच 11:45 वाजलेत. आणि मी घरी आल्यावरती आवाज टाकला आहे, कारण की तिथे मी काय बोलली नाही आहे, ब्लॉग बनवला फक्त. आणि तिथे पण गाणे वगैरे असतात म्हणून गाणे वगैरे चालत नाहीत, म्हणून मी घरी आल्यावरच आवाज टाकला आहे. आणि मी सगळं तुम्हाला ते झाले मॉलमधलं सगळं दुकानं वगैरे सगळं काय काय असेल ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. सगळ्याचं ब्लॉग बनवणार आहे, तर नक्की ब्लॉग पूर्ण पहा आणि कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्ह्यूज भरपूर येतात, सबस्क्राईब कमी येतात. तर बघा हे बघा खूप मस्त वातावरण आहे. आम्ही चाललो आहे तिकडे, झाडं वगैरे मस्त आहे. एवढं उन्हाचे पण काही काही जागेवर हिरवंगार मस्त झाडं वगैरे होती. आणि आता आम्ही घाईघाईत चाललो आहे, उशीर पण झाला आहे. 11चा शो म्हणजे 11ला आम्हाला बोलवलेलं. आम्ही आदल्या दिवशी फोन करून विचारलेलं, बोलले 11ला या. तर बघूया, आम्हाला तर 12, 12:30, 12:45 होऊ शकतो. तर बरेच लोक बोलले छान आहे, मस्त आहे तिथे एन्जॉय तुम्हाला. आता गरमीचे दिवस आहे तर बर्फ वगैरे आहे तिथे. आम्हाला एवढं काय माहिती नव्हतं. हे बघा आम्ही आता इथे विचारतो ते रिक्षावाल्याला, तर त्यांना पण एवढं व्यवस्थित माहिती नव्हतं, म्हणून आम्हाला बोलले इथे जा, तर इथे नव्हतं जायचं आम्हाला. पुन्हा आम्हाला येऊन गाडीतून आम्ही पुन्हा पाठीमागच्या साईडला आम्हाला जायला सांगितलं. पुन्हा आम्ही तिकडे गेलो. खूप ऊन लागत होतं. तर हे बघा तिथे बाहेर असे मस्त जास्वंदीचे फुलं होते, लाल लाल एकदम, खूप छान वाटत होतं, मस्त वाटत होतं. फोटो काढायची इच्छा होती पण वेळ नव्हता. तरी पण मी थोडंसं आपला ब्लॉग बनवला. म्हटलं चला आपण ब्लॉग बनवूया इथे. घाईघाईत आपलं थोडंसं बनवलं. तर खूपच मोठं आहे, नक्कीच. आणि खूप छान छान वस्तू आहेत तिथे, साड्या वगैरे सगळं जी नाही ती वस्तू मॉलमध्ये. आणि खूप छान आहेत, क्वालिटी तर एक नंबर आहेत.
एकदम पार्किंग पण आतमध्ये गाडीला वगैरे. तर आता आम्ही चाललोय.
खूपच मोठं मॉल आहे ना.
खूप मोठं मॉल आहे आणि त्याच्या आत आम्ही फळ्या टावरला आलो.
खूप गरम होते.
नाव सांग.
First tower, first tower.
गाडी पार्किंग केली आणि आतमध्ये पार्किंगचे पण पैसे लावले तिथे, जाताना पण आणि येताना पण,
कुठपर्यंत बघा, सगळ्या सगळ्या गाड्या गाड्या साईडला हो.
झाडं बघ, झाडं.
कारण बाहेर खूप ऊन होतं म्हणून म्हटलं आतमध्ये पार्किंग केली गाडी.
सगळ्या पार्किंगच आहे. पार्किंग फॉर 400.
तर आता आम्ही चाललोय वरती.
हे बघा, खूप छान छान वस्तू पण
हे बघा इथं मस्त झाडं वगैरे हे, तर मला तर खूप आवडतात मॉलमधल्या वस्तू. हे बघा मस्त छोटे छोटे झाडं आहेत.
झाड आहे, मस्त आहे. बघा, आम्ही आलोच वरती साईडला.
तर आता तिथे गेल्यावरती आम्हाला फी पण आहे, म्हणजे पास येतं. पास पण खूप येतं. एक माणसाचे 580 रुपये एक माणसाचे. आणि एकदम आपल्याला असं वाटतं जम्मू काश्मीर किंवा मनालीला गेल्यासारखं असं तिथे एकदम थंडगार बर्फ असं एकदम छान वाटतं आम्हाला. हे बघा सगळं मॉलमधलं हे मी चाललंय, हे मी तुम्हाला दाखवते. बघू शकता खूप छान छान मूर्ती आहेत तिथे पितळीच्या. खूप मस्त. तर कोण कोण मॉलमध्ये गेलं असेल तर मला
मस्त करा
खूप भारी आहे.
नक्की कमेंट करून सांगा कसं आहे मॉल.
मस्त.
खूप भारी, मला तर खूप आवडलं आणि पुन्हा जाण्याची माझी इच्छा आहे.
हे बघ बाहेर.
आणि मुलं पण किती आमचे तिथे गेम वगैरे खेळले.
सरळ इथे ह्या साईड.
तिकडे का?
तो वही है प्लान.
महाग तर खूप आहेत, पण क्वालिटी पण मस्त असतात.
ओए निखिल, निखिल, गेम्स.
कपडे वगैरे पण खूप चांगले, एकदम छान क्वालिटीचे असतात. हे बघा मुलांचे गेम तिथे. आणि आम्ही नंतर आधी आम्ही वरती जाणार आहे, तर बर्फात एन्जॉय करणार आहे. तर म्हटलं चला आता हे उन्हाळ्याचा दिवस आहे, आपण थोडा एन्जॉय करूया. आणि मग मी नंतर थोड्या वेळाने तिथे काय ब्लॉग बनवू शकले नाही, कारण की तिथे खूप बर्फ पाणी असं उडत होतं आणि कपडे वगैरे हातात ग्लोव्ह वगैरे घातलेले, त्याच्यामुळं मोबाईल धरायला येत नव्हता. हे बघा इथे आम्ही पास काढले. पास काढून आता इथे एंट्रीला ना लाईन होती खूप, म्हणून मी काय ब्लॉग बनवला नाही तिथे. बघा किती मस्त खूप छान वाटत होतं, एकदम गार थंड मस्त आहे. बघा मोठा मुलगा, खूप मस्त वाटत होतं. सगळीकडे बर्फ बर्फ, जसं काय आम्ही मनालीला आल्यासारखं वाटत होतं. जम्मू काश्मीर असं एकदम छान गार गार थंड मस्त. मी पण थोडंसं इथे एन्जॉय केला. मोठ्या मुलं म्हणलं बस, तर मी बसणार आहे आता. तर मला नक्की सांगा. हे बघा असे सगळे मस्त एन्जॉय करत होते, एकदम लहान लहान मुलं पण होती, कारण की सवय नाही एवढे मोठे मोठे बोट सगळं पॅक करायला आपल्याला देतात, टोपी वगैरे सॉक्स वगैरे सगळं त्यांचंच. आपल्याला फक्त सॉक्स घरून न्यायला लागतात, सॉक्स ते नाही नेले तर आपल्याला विकत घ्यायला लागतात तिथे. तर खूप थंडी वाजत होती, खूपच. छोटा मुलगा तर नंतर लगेच बाहेर आला, कारण त्याला सहन होईना, कारण सगळे डोक्यावर कपड्यावर असं बर्फ बर्फ असं व्हायला लागलं होतं. आणि एकदमच थंडी गार, त्याच्यातून पण असं एकदम गार लागायला लागलं, हात पाय एकदम थंड पडले. मग तो लगेच आला मोठा मुलगा आणि मीच थांबलो मग नंतर. तर जास्त वेळ काय थांबू शकत नाही, कारण एकदम थंड वाटतं तिथे. हा सगळा भरप झालेला भरप आहे हा. तर मग मी पण खूप एन्जॉय केलं तिथे. तुम्हाला पण वाटलं तर तुम्ही पण जाऊ शकतात, खूप छान आहे, गार मस्त वाटतं तिथे. तर मला बसता येईना म्हणून एकदम छोटे छोटे होते, तर खूप मस्त वाटत होतं. खूप लोक होते तिथे, सगळे एन्जॉय करत होते, फोटो काढत होते. परत फोटो काढणारा पण होता तिथे, आपल्याला सगळे काय सोय होती, खूप छान वाटत होतं. मी काय वरती गेले नाही, वरती पण मस्त होते पॉईंट, पण मी काय गेले नाही, मग खालूनच. तर छोट्याला खूप थंडी वाजायला लागले. मग तर मी तर खूप एन्जॉय केला, मला खूप मस्त वाटत होतं, कारण मला खूप गरम होत होतं म्हणून मला काय एवढं वाटत नव्हतं थंड.
तर मनालीला तर नाही जाऊ शकलो, पण आम्ही इथे तर छोट्या ते छोट्यात मनाली म्हणून एन्जॉय केला आहे. तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तिथे गाणे वगैरे लावलेले म्हणून मी घरी येऊन आवाज टाकलेला आहे. तिथे सगळे डान्स वगैरे करत होते, खूप एन्जॉय करत होते सगळेजण. तर हे बघा सगळं बर्फ बर्फ एकदम असं कूलिंग खूप फास्ट होत होते तिथे, एकदम असं कुलू मनालीसारखं एकदम बर्फ बर्फ एकदम त्यांनी एकदम फास्ट केलेलं. ते स्केटिंग करत होते काही काही तिथे ज्यांना येतं त्यांना. तर आम्हाला कोणाला येत नव्हतं त्यामुळे आम्ही कोणी केले नाही. तर बरेचसे लोक मुलं मुली असे करत होते, ज्यांना येतं त्यांना खूप छान वाटत होतं. बघू शकता खूप छान आहे, मस्त आहे. छोटे छोटे पण एकदम त्यांनी छान सोय केले. एवढ्या लांब जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी आपल्या इथल्या इथं एन्जॉय. मी तर खूप मस्त एन्जॉय केला आहे. तुम्हाला एन्जॉय करायचं असेल तर छोटीशी आपली मनाली म्हणून आपण कुलू मनाली किंवा जम्मू काश्मीर म्हणून आपण इथे जाऊन एन्जॉय करू शकतो. तर खूप थंडी वाटत होतं म्हणून काही काही जण आतमध्ये तिथे छोटीशी एक रूम होती तिथे जाऊन बसायचे. तर मला तर खूप मज्जा वाटत होती, म्हणजे मी काही पण खालून बर्फ घेऊन टाकायचे वगैरे, खूप छान वाटत होतं मला. मी खूप एन्जॉय केलेला आहे. हे बघा बर्फ मी वरती टाकत होते, सगळेच एन्जॉय करत होते बघा. एवढी थंडी वाजायची बापरे, तरी पण मी एन्जॉय करायचं सोडलं नाही. तर मग नंतर आम्ही मॉलमध्ये आलो आतमध्ये. तर हे बघा पिक्चरला दुपारचा शो होता. मुलांना भूक लागली म्हणून ते मुलं काय म्हणजे हॉटेलमध्ये तिथे बसलेले आणि मी बाहेर आले तर इथे लाईन लागलेली खूप. तर ते पिक्चरचं होतं म्हणून सगळ्यांनी लाईन लागलेली इथे. तर हे बघा छोट्या मुलांसाठी ट्रेन मस्त खूप छान होते. छोट्या मुलांसाठी काही काही मुलं बसलेले त्याच्यामध्ये.
तर आता बघा, मी थोडेफार म्हटलं बाहेर जाऊन मी दुकानं वगैरे पाहते. तर हे बघा, इथं लहान मुलांचं आहे गेम. तर लहान मुलांना त्यांची आई घेऊन बसलेल्या छोट्या मुलांना.